आपण सर्वजण दररोज चालता का? एखाद्याचं वजन वाढलं की आपण त्याला लगेच सांगतो, अरे चालायला जा. पण खरंच फक्त चालणं पुरेसं आहे का? वजन कमी करायचं असेल, फिट राहायचं असेल, थायरॉइड, रक्तदाब, सांधेदुखी, मधुमेह हे सगळं कमी करायचं असेल तर चालणं किती मदतीचं ठरतं? आणि या सगळ्याबरोबर योग आणि प्राणायाम याची गरज आहे का? हे प्रश्न जर आपल्याला पडत असतील तर हा आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठीच आहे, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये हे सगळं संपूर्ण आणि सखोल शास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सर्वप्रथम चालणं हे आपल्या शरीरावरती कशा पद्धतीनं काम करतं ते पाहूयात. तर चालणं म्हणजे वॉकिंग हा सोपा, नैसर्गिक आणि सर्वांना शक्य होणारा व्यायाम प्रकार आहे. तर चालताना आपल्या शरीरामधील मांडीचे पुढचे स्नायू, मागचे स्नायू, नितंबाचे स्नायू, आपल्या गुडघ्याखालचे स्नायू, त्याचबरोबर आपल्या पोटाचे स्नायू, आपल्या पोटऱ्यांचे स्नायू, हे सगळे स्नायू सक्रिय होतात, म्हणजे ॲक्टिव्ह होत असतात. तर चालण्याचे फायदे आपण शास्त्रीय दृष्टिकोनामधून पाहिले तर चालण्यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारायला मदत होते. तसेच ज्यांना मधुमेह आहे अशा व्यक्तींमध्ये साखरेवर नियंत्रण येण्यासाठी देखील चालणं हा एक उत्तम व्यायाम आहे. तसेच चालणं हे आपलं वजन कमी करण्यासाठी देखील आपल्याला अतिशय मदतीचं ठरतं. चालण्यामुळे आपल्या शरीरामधील एन्डॉर्फिन्स सिक्रेट होतात, त्यामुळे आपला मूड सुधारण्यासाठी मदत होते. तसेच चालण्यामुळे आपले सांधेदुखी कमी व्हायला मदत होते. आपल्या मेंदूमधील रक्तप्रवाह सुधारण्यासाठी देखील चालणं हे अतिशय उपयुक्त आहे. तर हे झाले आपल्या चालण्यापासून मिळणारे फायदे. पण मग चालणं हे आपल्या weight loss साठी पुरेसं आहे का? सुरुवातीला याचं उत्तर हो, चालणं हे वजन कमी करायला मदत करतं असंच द्यावं लागेल. चालणं हा low intensity steady state exercise आहे. जेव्हा आपण 30 मिनिटापेक्षा अधिक झपाट्यानं चालतो त्यावेळेला आपलं शरीर आपल्या शरीरामधील अतिरिक्त साठलेली चरबी वापरायला सुरुवात करतं. म्हणजेच जे काही आपल्या शरीरात स्टोअर झालेलं फॅट असतं त्याचा वापर व्हायला सुरुवात होते. 45 ते 60 मिनिटं झपाट्याने चाललेली चाल नियमित केल्यास आपल्या शरीरामधील अतिरिक्त फॅट कमी व्हायला मदत होते. पण आपण फक्त चालणं हा एकच व्यायाम प्रकार केला तर आपल्या शरीरामध्ये plateau effect नावाचा परिणाम व्हायला सुरुवात होते. म्हणजेच आपलं वजन कमी होणं थांबू शकतं. मग आता हा plateau effect म्हणजे नेमकं काय, तर हे थोडक्यात समजावून घेऊया. तर plateau effect म्हणजे तुम्ही एकाच प्रकारचा व्यायाम नियमित करत असाल तर तुमचं शरीर त्याची सवय लावून घेतं आणि मग हळूहळू त्या व्यायामाचा परिणाम आपल्या शरीरावर कमी व्हायला लागतो. म्हणजे सुरुवातीला वजन कमी होतं, पण हळूहळू त्याचा नंतर काहीच परिणाम जाणवत नाही. पण मी आधी सांगितलं त्याप्रमाणे आपलं शरीर हळूहळू plateau effectमुळे त्या गोष्टीशी अडॉप्ट व्हायला लागतं आणि त्यामुळे आपलं वजन कमी होण्याचं प्रमाण हे कमी होत जाऊन शेवटी थांबतं. पण हे जर असं होत असेल तर आपण यामध्ये काय करू शकतो, तर हे थोडं समजून घेऊयात. तर हे टाळण्यासाठी आपण आपल्या चालण्यामध्ये वैविध्य आणू शकतो. आता हे वैविध्य कशा प्रकारे आणायचं, तर यातला पहिला प्रकार आहे इंटरव्हल वॉकिंग. म्हणजे काही काळासाठी जलद गतीने चालायचं आणि काही काळासाठी आपली गती कमी करायची. म्हणजे उदाहरणार्थ 1 ते 2 मिनिटं फास्ट चालायचं आणि 1 ते 2 मिनिटं स्लो चालायचं. तर यालाच आपण इंटरव्हल वॉकिंग असं म्हणतो. तर या प्रकारे आपल्या चालण्यामध्ये आपण इथे बदल करायचे आहेत. आता दुसरा प्रकार आहे की इन्क्लाइन वॉक. यामध्ये जिथे चढ आहे अशा रस्त्यावर चालणं, म्हणजे तुम्ही दररोज सपाट रस्त्यावर चालत असाल तर तो रस्ता बदलून कधी कधी चढाच्या रस्त्यावर चालणं किंवा टेकडीवरती चालणं, तर अशा प्रकारचा बदल आपण इथे करू शकतो. तसेच आपल्या पायामध्ये चप्पल बूट न घालता आपण गवतावरती चालू शकतो. या पद्धतीने देखील आपल्या चालण्यामध्ये आपण एक वेगळेपणा आणू शकतो. त्याचबरोबर चालताना आपल्या हातांची हालचाल करत चालणं हे देखील आपण चालताना करू शकतो. म्हणजे या प्रकारचे व्हेरिएशन्स जर आपण आपल्या चालण्यामध्ये आणले तर आपल्या शरीरामध्ये जो plateau effect निर्माण होतो तो इफेक्ट निर्माण न होता शरीरात जे काही वजन कमी करायचंय तर यामध्ये फॅट लॉससाठी आपल्याला चालण्याचा उपयोग होऊ शकतो. नाहीतर आपलं शरीर या पद्धतीनं एकाच प्रकारच्या व्यायाम प्रकाराला अडॉप्ट व्हायला लागतं आणि आपलं कॅलरी बर्निंग इथे हळूहळू कमी होत जाऊन थांबतं. जरी आपण या सगळ्यामध्ये वैविध्य आणत असू तरीही चालणं हे फक्त व्यायाम म्हणून पुरेसं आहे का, हा जर आपला प्रश्न असेल तर या प्रश्नाचं उत्तर नाही असंच आहे. कारण चालणं ही एक बेसिक ॲरोबिक ॲक्टिव्हिटी आहे, ती संपूर्ण शरीरासाठी पुरेशी नाही. कारण चालण्यासाठी आपण आपल्या शरीराकडे पाहिलं तर आपल्या कमरेच्या खालच्या भागातील स्नायूंचा वापर हा जास्त प्रमाणात केला जातो. तुलनेत कमरेपासून वरच्या भागातले स्नायू चालणे ह्या प्रक्रियेमध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन घेत नाहीत. त्यामुळे वरच्या भागामधील स्नायू, सांधे, बॅक मसल्स यासाठी वेगळा व्यायाम आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या शरीराची लवचिकता म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी, आपल्या स्नायूंची ताकद म्हणजे आपल्या स्नायूंची स्ट्रेंथ आणि आपल्या शरीराचा बॅलन्स सुधारण्यासाठी आपल्याला चालणे ह्या व्यायाम प्रकाराबरोबरच योगासन, प्राणायाम, आणि आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यान किंवा माइंडफुलनेस याचीही तितकीच गरज आहे. योगासनं ही आपल्या शरीरामधील लवचिकता, स्ट्रेंथ आणि बॅलन्स वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. तसेच प्राणायामामुळे आपल्या श्वसन संस्थेचं कार्य सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपल्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. आपल्या शरीरामधील थायरॉइड ग्रंथीचं कार्य देखील सुधारण्यासाठी प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरामधील मेटाबॉलिझम म्हणजेच चयापचय क्रिया सुधारण्यासाठी देखील प्राणायाम आपल्याला अतिशय उपयुक्त ठरतो. त्यामुळे चालण्यासोबत प्राणायाम देखील आपल्याला अतिशय गरजेचा आहे. त्याचबरोबर आपण स्ट्रेचिंग केल्यामुळे, चालण्यामुळे जे ताठर झालेले स्नायू आहेत तर ते स्नायू मोकळे व्हायला मदत होते. त्याचबरोबर ध्यान किंवा माइंडफुलनेस या ॲक्टिव्हिटीमुळे आपल्या मानसिक स्वास्थ्य प्राप्त व्हायला मदत होते. तर आता चालण्यासोबत आपण योगासनं करायची असतील तर नेमकी कोणती योगासनं करावीत? तर यामध्ये आपल्या शरीराची स्ट्रेंथ सुधारण्यासाठी आपण सूर्यनमस्कार करू शकतो. तसेच आपल्या शरीराचं संतुलन सुधारण्यासाठी म्हणजे आपलं बॅलन्स सुधारण्यासाठी आपण ताडासन, वृक्षासन यासारखी योगासनं करू शकतो. तसेच आपल्या कोअर मसलच्या स्ट्रेंथनिंगसाठी आपण भुजंगासन, पवनमुक्तासन, अर्धचंद्रासन यासारखी आसनं देखील करू शकतो. आता ज्या व्यक्तींना खाली बसून आसनं करता येत नसतील किंवा उभे राहून सूर्यनमस्कार करता येत नसतील तर अशा व्यक्तींनी खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार किंवा खुर्चीवर बसून आसनं केले तरी चालणार आहेत. तर या विषयांचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे. तर आपण हे व्हिडिओ पाहून देखील ही आसनं करू शकता किंवा हे सूर्यनमस्कार करू शकता. आता तसेच प्राणायाम करताना देखील आपण अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी प्राणायाम किंवा भस्त्रिका प्राणायाम या प्रकारचे प्राणायाम आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो. ह्या प्राणायाम कसे करायचे हे जर आपल्याला माहिती हवी असेल तर या प्राणायामाची लिंक देखील मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण हे व्हिडिओ बघून हे प्राणायाम कसे करायचे ते व्यवस्थित शिकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्राणायामाचा अंतर्भाव करावा. तसेच दररोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जर ध्यान कसं करावं हे माहिती नसेल तर ध्यान कसं करायचं या विषयावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओची देखील लिंक मी खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. म्हणजेच 30 ते 45 मिनिटं चालण्यासोबतच आपण आपल्या दररोजच्या जीवनामध्ये 15 ते 20 मिनिटं योगासनं, 15 मिनिटं प्राणायाम आणि आपल्याला ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला 10 ते 12 मिनिटं ध्यान, असं परिपूर्ण रीतीने या सगळ्यांची जोड जर एकमेकांना दिली तर आपलं आरोग्य संपूर्णपणे आपल्याला साधता येईल. त्यामुळे चालणं हे आपल्या आरोग्यासाठी निश्चितच एक चांगली सुरुवात आहे, पण ते संपूर्ण आरोग्य नव्हे. जर आपल्याला संपूर्ण आरोग्य प्राप्त करायचं असेल तर आपण मी सांगितल्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये योग, प्राणायाम आणि ध्यान याचा देखील अंतर्भाव करावा, म्हणजे एक परिपूर्ण आयुष्य किंवा परिपूर्ण आरोग्याची प्राप्ती आपल्याला होईल. त्यामुळे व्यायाम म्हणजे फक्त पावलं टाकणं नाही, तर आपल्या संपूर्ण शरीराचं आणि मनाचं संतुलन राखणं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी असं आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चालण्याच्या व्यायाम प्रकाराबरोबर योग आणि प्राणायाम करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.